सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
SOLAPUR LOKSABHA निवडणुकीसाठी काँग्रेसकडून SUSHILKUMARSHINDE यांची उमेदवारी निश्चित झाली असून भाजपकडून लक्ष्मणराव ढोबळे यांचे नाव पुढे येत आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मात्र सध्या लोकसभा निवडणूक बाबतीत कमालीची शांतता आहे. काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री SUSHILKUMARSHINDE लढणार हे जवळपास निश्चित झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे 3 आमदार असल्याने याचा मोठा फायदा सुशीलकुमार शिंदेंना होणार आहे. मात्र भाजपकडून अद्याप उमेदवारी कोणाला द्यायची असे विचारमंथन सुरू आहे. सध्या तरी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचे नाव भाजपकडून पुढे आहे, मात्र अद्याप निर्णय झाला नाही. 2014 साली मोदी लाटेत निवडून येणाऱ्या शरद बनसोडे यांना तेव्हा 5,17,000 मते मिळाली होती व केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना 3,68,000 मते मिळाली होती. जवळपास 1.5 लाख मतांच्या अंतराने शिंदेंचा पराभव त्यावेळी झाला होता. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. 2014ला असणारी मोदी लाट आता ओसरली आहे. यंदा सुशीलकुमार शिंदेकडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते गावोगावी भेटी देऊन मतदारांमध्ये प्रचार करत आहेत. सध्या भाजपकडे असलेल्या या मतदारसंघात विद्यमान खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट होणार असल्याचे भाजपच्या गोटातून बोलले जात आहे. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे हे भाजपचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झाले. लक्ष्मण ढोबळे हे मूळचे मंगळवेढा भागातील असल्याने आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात मंगळवेढा मतदारसंघ येत असल्याने याचा फायदा त्यांना होईल. मात्र राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या सुशीलकुमार शिंदे विरुद्ध लक्ष्मणराव ढोबळे यांचा कितपत टिकाव लागेल हा येणारा काळच ठरवेल.
मोठा विचार, मोठा ट्रॅक्टर. जय किसानचा नारा देत खास शेतकऱ्यांच्या सेवेत एस्कॉर्ट सादर करीत आहे फार्माट्रॅक ट्रॅक्टरची विविध रूपे. Farmtrac 6055 extra torque gear box 20 स्पीडसह reaper, rotavator आणि ट्रॉलीच्या प्रत्येक कामासाठी 3 स्पीड आणि डोझर, लोडर आणि शेतीच्या संपूर्ण कामासाठी उपयुक्त असं मॉडेल. फार्माट्रॅक 45 प्रो, अधिक पॉवर, EPI technology, मोठे टायर्स, त्यामुळे काम करतो भराभर टेक्नॉलॉजीच्या बळावर. त्याचबरोबर पॉवरट्रॅक सादर करीत आहे नवीन युरो 50, जो देतो सर्व काही फायदे.
पॉवर ट्रॅकचा युरो 60, जो देतो 60ची ताकद 55च्या किमतीत. यामध्ये कमर्शियल आणि कृषी कामाची संपूर्ण पात्रता, बांधकामाच्या संपूर्ण कामासाठी परिपूर्ण मॉडेल. पॉवर ट्रॅक 425N, मूलभूत शेतीचा स्पेशालिस्ट, ज्याचे वैशिष्ट्य अनेक, काम करते प्रत्येक. अशा विविध तंत्रज्ञानाचा आविष्कार असलेली भारतातील एकमेव कंपनी म्हणजेच इस्कॉटचे फार्माट्रॅक ट्रॅक्टर्स, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा आर्थिक फायदा होतो. फार्माट्रॅकचे अधिकृत विक्रेते Soham traders and motors, tractor sales, service व पार्ट्स. आमचा पत्ता सर्वे नंबर 22/2A, Shivajinagar, Isbavi, Pandharpur, जिल्हा सोलापूर.